टिळक यांची पुण्यतिथी आहे. त्याबद्दल मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचे मूळ नाव केशव असे होते. जसे चिखलातून कमळ उमलावे तसे लोकमान्य टिळकांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी 23 जुलै 1856 रोजी झाला. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच हुशार व कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. वयाच्या 16व्या वर्षी ते मॅट्रिक पास झाले. त्यांना गणित व संस्कृत हे विषय आवडायचे. पुढे त्या गणित विषयातून त्यांनी BAची व LLBची पदवी प्राप्त केली. त्यांचे शिक्षक त्यांना सुग्याचे पिल्लू असे म्हणत. ते कॉलेजमध्ये असताना त्यांची मैत्री विष्णुशास्त्री चिपळूणकर व गोपाळ गणेश आगरकर यांच्याशी झाली. लोकमान्य टिळकांनी न्यू इंग्लिश स्कूल व फर्ग्युसन या कॉलेजची स्थापना पुण्यामध्ये केली. त्यांनी त्या कॉलेजमध्ये काही काळ गणित हा विषय शिकवला. लोकांमध्ये जाणीव जागृती व्हावी म्हणून त्यांनी मराठा व केशरी अशी वृत्तपत्रे सुरू केली. लोकांमध्ये एकीची भावना वाढावी म्हणून त्यांनी गणेशोत्सव व शिवजयंती असे सण साजरे करायला सुरुवात केली. दडपशाही आणि तुरुंगवासाची त्यांनी पर्वा नाही केली. दडपशाही आणि तुरुंगवासाची त्यांनी पर्वा नाही केली. सतत सिंहासारखी सिंह गर्जनाच त्यांनी दिली. सतत सिंहासारखी सिंह गर्जनाच त्यांनी दिली. लोकमान्य टिळक मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा महान ग्रंथ लिहिला. लोकमान्य टिळकांच्या मृत्यूची जेव्हा बातमी गांधीजींना कळली तेव्हा गांधीजींच्या तोंडून शब्द बाहेर पडले, "असा मोहरा झाला पुढे न कधी होणार, असा मोहरा झाला पुढे न कधी होणार, लोकमान्य टिळक हे नाव जगात गर्जत राहणार, लोकमान्य टिळक नाव हे जगात गर्जत राहणार." म्हणूनच मित्रांनो, मी म्हणते, सिंहगर्जना करायला सुद्धा सिंहाचेच काळीज लागते, सिंहगर्जना करायला सुद्धा सिंहाचेच काळीज लागते. अशा या थोर नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.